पुणे मिरज रेल्वे प्रवास होणार आता वेगवान. पुणे मिरज रेल्वे मार्गावर नुकतेच ब्लॉक घेऊन पाच किलोमीटरचा सेक्शन प्रवासी सेवेत दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे आता एकशे नव्वद किलोमीटरच्या मार्गावर दुहेरीकरण पूर्ण झाले आहे. उर्वरित नव्वद किलोमीटर मार्गावर दुहेरीकरण व विद्युतीकरणाचे काम होण्यास आणखी एक वर्षाचा कालावधी लागेल. हे काम पूर्ण झाल्यानंतर प्रवासी गाड्यांच्या वेळेत आणखी बचत होणार आहे. शिवाय या मार्गावर रेल्वे चालवण्याची क्षमता देखील वाढणार आहे. परिणामी वर्षभरानंतर पुणे मिरज मार्गावर रेल्वे गाड्यांची संख्या वाढेल. गाड्यांची संख्या व गती दोन्हीही वाढणार असल्याने प्रवाशांचा फायदा होईल. दुहेरीकरण पूर्ण झाल्याने गाड्यांना क्रॉसिंगला थांबावे लागणार नाही. शिवाय यामुळे मार्गावर गाड्या चालविण्याची क्षमता वाढणार आहे. त्यामुळे या व्यवस्थेचा प्रवाशांना चांगलाच फायदा होऊन त्यांचा पुणे मिरज हा रेल्वे प्रवास आता वेगवान आणि सुखाचा होणार आहे.